काय रे सर भाऊ, तुला माहिती आहे का हे बिबटे बिबटे वाढले याच्या काय कारण असेल बरं?
हम्म. अरे काय सांगू संजू भाऊ तुला, या आपणच त्यांचे झाडं बिड तोडले, त्याच्यामुळे ते आपल्याला आता ताण देणारच आहे.
हा. हा.
जर आपणच जर त्यांचे झाडं बिड तोडले नसते, त्यांचे खायचे हाल केले नसते, तर ते आपल्याकडे काय आले असते.
हा, तेवढं आहे भाऊ. हम्म. हम्म. हा मग अरे आपल्याकडेच नाही, सगळ्या नगर जिल्ह्यात नाही, सगळ्या महाराष्ट्रात झालंय ते.
खरं आहे भाऊ.
सगळीकडे तेच चालू आहे. माणसानं मोठ्या प्रमाणात जंगल तोड केली आणि त्यांना राहायला जागा नाही राहिली, म्हणून ते आता माणसांमध्ये येऊन माणसांचा शिकार करायला लागले.
हा. तेवढं आहे.
आणि प्रत्येक गोष्टीमध्ये माणूस त्यांना हे नाही करू शकत, कारण जंगली प्राणी आहे ते,
हम्म, बरोबर.
बरोबर आहे, हिंसक आहे ना.
हिंसक प्राणी आहे ते.
हम्म.
ते आपण ताण दिला ताण दिला त्याच्यामुळे ते आपल्याला ताण देणार.
बरोबर आहे, यांचं खरं आहे.
खरं आहे यांचं, खरं आहे.
तर मित्रांनो, विषय असा आहे का जे व आता जंगली प्राणी ते ते आता जर त्यांचे जर आपण अं, संरक्षणच आपण आपण अं, आपल्या स्वार्थासाठी जर करू राहिलो,
हा. बरोबर आहे.
बरोबर आहे.
बरोबर आहे.
गव्हर्नमेंट असू द्या, गव्हर्नमेंट काय करते, त्यांचे जंगल तोड करून तिथे एम I D उभ्या कर, आमकं कर, तमकं कर, मग ते गावात नाही मग घरानी पळतील का मग?
हा. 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 बरोबर आहे.
बरोबर आहे.
खरं
बरोबर आहे मामा,
हं?
आहे, हे पण खरं आहे.
खरं आहे.
त्याच्यामुळेच ते माणसांवर हल्ले जास्त करायला लागल्यात
मग.
आता विचार करा, एक कोपरगावची गोष्ट,
एवढ्या.
हा.
ऊसतोडीवाल्याची पोरगी काय बिराडा उतरलं त्याच दिवशी क्षणात लगेच पोरगी नाहीशी करून टाकली.
बरोबर आहे राव, छोटी पोरगी होती. मग.
ते झालं जी कामावाली बाई होती कोपरगावची, त्याच बिबट्यानं.
खरं आहे.
मग.
जर सरकारही मनावर घेत नाही, जर कोणी जनताही मनावर घेत नाही, ते असे जर न- नरभक्षक याला प्राण्याला आहे ना डायरेक्ट पकडून ब- आपलं काय त्यांचं नाव,
अवघड आहे. हम्म. अवघड. हम्म. तिकडं ताडोबा बिडोबाला न्यायला पाहिजे.
वन वनरक्षक, त्यांनी
हम्म.
वनरक्षक.
डायरेक्ट पिंजऱ्यात घालून त्याला गोळी घालून टाकावं अशा नरभक्षक या बिबट्याला, बरोबर की नाही?
अहो ते वनरक्षक काहीच कामाचे नाही मामा, इथून धरी त्या आणि पुढे नेऊन दोन किलोमीटर नेऊन सोडून जातात.
दोन किलोमीटर अंतर सोडून देईल.
बरोबर आहे. परत
त्यांचं ना
पण हे जे मा- माणसाचे जे म्हणजे
रिटर्न तिथंच आहे, त्याच त्याच जागी येते.
मग.
वेदना सांगू शकत नाही, बोलू शकत नाही.
सांगू शकत नाही.
ओ काका, तुम्ही विचार करा, हे हैदराबाद इकडे ते तेलंगणा साईडला मोठमोठाले जंगल नष्ट केले हो.
हम्म.
सगळे प्राणी इकडे यायचं कारण ते झालेलं आहे.
तेच झालेलं आहे.
नाही नाही, आता जंगली प्राणी आहे ते, ते तरी काय, पण मग एवढे हानिकारक नको आहे ते.
मग.
ते हिंडले फिरले दिसले तर माणसाला काय वाटायचं नाही.
मग. मग.
काय होत नाही.
बरोबर आहे.
पण असं प्र माणसावर हल्ला,
त्यांनी माणसावर हल्ला नाही.
पण याच्यामध्ये मला असं वाटतंय चूक आपलीच आहे.
लेकरावर हल्ला, शाळेत जाणारे मुलं राहत्या, ज- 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 म- शाळेत जाणारे प्रत्येक
हम्म, बरोबर आहे.
हम्म.
आई बापाला काय वाटतं,
बरोबर आहे.
मग.
आपलं मुलगा शाळेतून घरी आलं पाहिजे. आता हे आपलं साहजिक आहे, इडले इडे शाळा आहे म्हणून काही नाही.
काही नाही.
असं काय काय जा- चार चार पाच पाच किलोमीटर अंतरावर जावं लागतं लेकरायला पायी पायी.
खरं.
हम्म, बरोबर आहे ना.
म्हणजे काय सरकार काय करते,
सरकारने काही उपाय केले
हं?
मग.
केले पाहिजे असं
पाहिजे त्याच्यावर.
हा.
आमचं मत आहे बघ.
केले पाहिजे.
इथून बिबटे पकडून लांब जंगलात नेऊन सोडले पाहिजे.
तर जंगलात पण नाही, कसं आहे, जंगलच राहिले नाही माणसांनी.
अहो जंगलात सोडायला जंगलच नाही राहिलं ना. महाराष्ट्रात तुम्ही आज गुगलला टाका, कुठंच जंगल नाही.
मग.
महाराष्ट्राची आज अशी दशा होईल.
तर याची काळजी आहे ना आपल्या सरकारने घेतली पाहिजे. आपलं असं माझं मत आहे हो थोडं.
मग.
हम्म.
आणि काय आहे, काही दिवसानंतर जर आता हे बिबटी बिबटी धरले जर नाही आपण, काही दिवसानंतर मार माणसांमध्ये राहणारा दुसरा प्राणी तयार व्हायला बसलाय बिबट्या.
हा, खरंय.
झालंच.
मग
आता एवढं जर कोपरगाव इथं पाहिलं तर
झालंच आणि काय राहिलं.
मग
म्हणजे हानिकारक झाला तो.
हम्म.
मग अहो, एवढी नरभक्षक चांगलं नाहीये.
दहशत निर्माण केली.
तुम्ही विचार करा, आज त्या पोरीचं आयुष्य कुठं जायचं होतं.
अहो चांगले चांगले मी काय म्हणतो, कोपरगावमध्ये चांगले चांगले शांत होते.
कुठं जायचं?
आम्ही गेलो होतो दुपारी, गेलो होतो ना गाडीच्या स- याला नंबर प्लेट टाकायला, तो सगळं वातावरण एकदम स्तब्ध आणि त्याच्यात ती ब- ख- रो- रोडवर खड्डे पडेल.
हा. हम्म.
हम्म.
त्या खड्ड्यामुळे एक पोरग मेलं नाही त्या दिवशी.
मेलं हा.
हा मग
मग त्याच्या समोरच ते शोरूमच्या समोरच अं, तिकडं डांबरीकरण चालू आहे.
अवघड आहे.
फक्त तेवढे चार पाच माणसं रस्त्यावर दिसत होते.
हम्म.
आपण काय करायचं समीर भाऊ, याच्यामधून लोकांना संदेश द्यायचा प्रयत्न करायचा, बाबा तुम्ही तुमची काळजी घ्या. आणि या समाजामध्ये ज जंगल मोठमोठाले जे फॉरेस्ट बिरिस्ट असते याचं रक्षण करा, यांना तोडू नका, तिथं टावर बांधू नका,
तोडू नका, झाडे वाचवा, झाडे जगवा.
टावर बांधून
मग झाडं जगवा.
हं?
जर आपण त्यांचं जर हेडाळणा केली नाही तर ते आपल्याकडे येऊ शकत नाही ना.
येऊ शकत नाही, बरोबर.
येऊच शकत नाही ना. खरंय.
बरोबर आहे, बरोबर
असा विषय काय म्हणणं आहे,
हम्म.
बरोबर आहे.
अवघड आहे.
नाही, आपण हे असं म्हणजे एक जनतेला सुद्धा सावध केलं पाहिजे थोडक्यात, तेव्हा आपली आपली सुरक्षा आपणच केली पाहिजे.
हम्म. आपणच करा, कारण सरकारच्या भरोश्यावर बसून आता काहीच फायदा नाही.
हम्म.
नाही, हे असं म्हणजे जर कालांतराने बिबट्याचं प्रमाण जर वाढलं ना तर आपला म- मन मानव प्राणी हा निम्मा धोक्यात येईल जवळजवळ.
मग मग
बरोबर आहे ना.
हम्म, खरंय, होईनच ते.
अहो नऊशे प्रजाती बिबटी आपल्या महाराष्ट्रात आहे सध्या, अवघड आहे ना.
आहे.
तर नमस्कार मित्रांनो, आम्हाला सांगायचं एवढंच आहे की आताच्या या चालू युगामध्ये, कलियुगामध्ये जे बिबटे वाढलेले आहेत, जे माणसाच्या मनामध्ये भीती निर्माण झालेली आहे, तर तुम्ही मित्रांनो खंबीरपणे उभे राहा, एकजूट व्हा.
बरं.
एकाच माणसाने काय होत नसतं. ज्यावेळेस आपली युनिटी तयार होती त्यावेळेसच आपण लढू शकतो बिबट्यासमोर, नाही तर अन्यथा घराच्या बाहेर जर निघायचं असेल तर काळजी घ्या.
टायमिंगला
जास्त मी काही बोलत नाही. धन्यवाद.
शाळेत नेताना आपल्या आपल्या पोरांची काळजी घ्या. सोडायला गेल्यावर परत संध्याकाळी घ्यायला पण जा. बस, धन्यवाद.
आपल्या आपल्या कु-
सर्वांनी आपली काळजी घ्या. रात्रीच्या वेळेस बाहेर निघू नका आणि अ, लहान मुलांची पण काळजी अशा प्रकारे घ्या की रानावनातून जर ते शाळेत येत असतील तर त्यांना सोडवायला त्यांच्या आईबापांनी या किंवा गाडीमध्ये त्यांना शाळेच्या बसमध्ये व्यवस्थितपणे शाळेपर्यंत पोहोचवा. धन्यवाद.
आपल्या आपल्या कुटुंबाची आपणच काळजी घेतली पाहिजे, ही आपली न- नम्र विनंती आहे.
धन्यवाद.
रात्रीचा वाघापासून सांभाळून राहा.